र. भा. माडखोलकर महाविद्यालयाचा 28वा वर्धापन दिन उत्साहात. ध्येय निश्चित करून सातत्यानं प्रयत्न करा, यश नक्की. प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांचं मार्गदर्शन. डॉक्टर मनीषा नेसकर यांचा आत्मविकासासाठी साहित्य आणि चरित्र अभ्यासाचा संदेश.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाचा 28वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. खेडूत शिक्षण संस्थेच्या प्रगतीचा गौरव करत विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रेरणादायी विचार मांडण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून विजयश्री अकॅडमीचे संचालक प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले, ध्येय निश्चित करून जर प्रामाणिकपणे मेहनत केली तर यश अटळ आहे. मात्र त्यासाठी आळस झटकून वेळेचा योग्य उपयोग करत अभ्यासात सातत्य ठेवणे गरजेचे आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केले की फक्त परीक्षेत चांगले गुण मिळाले म्हणजे यश नव्हे, तर वाचन, ग्रंथालयाचा वापर आणि यशस्वी व्यक्तीच्या जीवनकथा यांचा अभ्यास केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि प्रेरणा मिळते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष GS Patil होते. कार्यक्रमाची सुरुवात लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांनी आपल्या भाषणात संस्थेच्या यशाबद्दल बोलताना या भागात सुरू केलेल्या शिक्षण संस्थेची प्रगती पाहून आईला बाळाच्या यशाचे जे समाधान मिळते तेच समाधान मला या महाविद्यालयामुळे मिळत आहे, असे भावनिक उद्गार व्यक्त केले. राणी चन्नम्मा विद्यापीठ बेळगावच्या मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मनीषा नेसकर यांनी विद्यार्थ्यांना चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णने व प्रेरणादायी कथा अभ्यासण्याचे आणि त्यातून आत्मविकास साधण्याचे आवाहन केले. त्या म्हणाल्या की अभ्यासाबरोबर संस्कार, जिद्द आणि आत्ममंथनही तितकेच महत्त्वाचे आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी करत महाविद्यालयाच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी PhD प्राप्त डॉक्टर राजकुमार तेलगोटे आणि डॉक्टर BM Patil यांचा सत्कार भरमू अण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. महाविद्यालयाच्या खेडूत वार्षिक नियतकालिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन डॉक्टर नंदकुमार मासाळ यांनी केले, तर आभार प्राध्यापक VK Gawade यांनी मानले. कार्यक्रमास व्यासपीठावर प्राध्यापक RP Patil, doctor NS Patil, LD Kamble, doctor PR Patil, MN Tupare, NK Patil, doctor SP Bandivadekar, Shamrao Murkute, Shahu Fernandes, advocate Santosh Malvikar, Baburao Haldankar, Anil Kurade, Satish Sabnis, Umar Patil यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.